मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मौजे गट्टेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी एक भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होत आहे मित्रांनो. आणि या मैदानामध्ये टोटल 41 गट पूर्ण झालेले आहे आणि आता सेमीचा थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे. तरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या लाडक्या बारामहिंद केसरी बकासूर आणि भवानी, त्याचबरोबर सम्राट आणि साई यांचा सेमी क्रमांक आणि तास क्रमांक आपण सांगणार आहे. चला तर बघूया. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 1मध्ये, तास क्रमांक 1मध्ये आपल्याला साई आणि सम्राट ही जोडी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर स्वराज 855 देखील मित्रांनो सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 6मध्ये आपल्याला स्वराज 855 पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर आपला लाडका बारामहिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार? तर मित्रांनो, बारामहिंद केसरी बकासूर आणि भवानी आपल्याला सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 2मध्ये ही जोडी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की सेमी 1मध्ये काटा किर लढत होणार आहे. स्वराज विरुद्ध बकासूर विरुद्ध साई सम्राट अशी काटाकीर लढत पाहायला मिळणार आहे. तर या सर्व नंदींना या मैदानाच्या सेमीसाठी मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.